नमस्कार मित्रांनो, SS India news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पवित्र हजसाठी जाणाऱ्या मुस्लिम बांधवांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे करण्यात आला सत्कार. सिल्लोड तालुक्यातील 52 जणांचा जथा हजसाठी आज सिल्लोडवरून रवाना झाला. यावेळी या सर्व मुस्लिम बांधवांना भेटून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिल्लोडतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच येथील शेतकरी सुजलाम सुफलाम राहावा, त्याच्या खऱ्या अर्थाने अच्छे दिन यावे, देशातील वातावरण एकतेचे राहावे यासाठी दुवा करण्याची विनंती केली. या प्रसंगी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष शेख शफीक, तालुकाध्यक्ष प्राध्यापक राहुल कुमार ताटे, प्रसिद्ध प्रमुख सागर जयवाळ सह पदाधिकाऱ्यांनी हजला जाणाऱ्या बांधवांचे स्वागत केले. अनिल भालेराव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी, SS India news चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.